चंद्रकांत रघुवंशी यांना आदिवासी संघटना उद्या अक्कलकुवा येथे काळे झेंडे दाखवणार. भांडे वाटपाऐवजी जमीन वाटपाचा कार्यक्रम घ्यावा, सुशील कुमार पावरा. दिनांक 3 जून 2025 रोजी सोरापाडा अक्कलकुवा येथे महाराष्ट्र सरकार बांधकाम कामगार भांडी वाटप योजना अंतर्गत भांडे संच वाटप कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी हे येणार आहेत. यांपैकी चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून विरोध दर्शवणार असल्याबाबतचं पत्र आदिवासी संघटनांनी अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना दिले आहे. यावेळी भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार जिल्हा तालुका अध्यक्ष अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या हजारो एकर जमिनी बेकायदेशीर, अवैध, बोगस फेरफार करून हडप केले आहेत. आदिवासींच्या जमिनी परत मिळाव्यात म्हणून आमच्या आदिवासी संघटनांचा कायदेशीर लढा सुरू आहे. चंद्रकांत रघुवंशी यांना शहादा येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यक्रमात आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत असा शब्दप्रयोग करून, शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित करण्याचं, तुच्छ लेखण्याचं काम केलंय. म्हणून आदिवासी समाजात चंद्रकांत रघुवंशी विरोधात तीव्र संताप आहे, राग निर्माण झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नवापूर व नंदुरबार हे चार मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव असताना यांपैकी शहादा व नंदुरबार हे दोन विधानसभा क्षेत्र खुले मतदारसंघ करण्याची चंद्रकांत रघुवंशी मागणी करीत आहे, तसे बोलून दाखवत आहेत. म्हणून आम्ही शहादा येथे चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. चंद्रकांत रघुवंशी यांना चेतावणीही दिली की चंद्रकांत रघुवंशी जिथे जिथे कार्यक्रमाला जातील तिथे तिथे चंद्रकांत रघुवंशींना काळे झेंडे दाखवून विरोध करणार आहोत. भांडे संच वाटप कार्यक्रमास आमचा विरोध नाही. या कार्यक्रमात येणाऱ्या अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आदिवासी आमदार आमशा पाडवी यांचाही विरोध नाही व शिवसेना पक्षाचा येणाऱ्या आदिवासी पदाधिकाऱ्यांचाही विरोध नाही. परंतु ज्यांना आदिवासींच्या जमिनी ज्यांनी बेकायदेशीर हडप केले आहे, त्यांना जे वारंवार आदिवासी विरोधी वक्तव्य करतात त्या चंद्रकांत रघुवंशीचा विरोध आहे. चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी बांधवांना भाडे वाटप न करता आदिवासींच्या ज्या जमिनी हडप केल्या आहेत त्या जमिनी वाटपाचा कार्यक्रम घ्यावा. आम्ही शहादा येथे ज्याप्रमाणे आमच्या आदिवासी स्टाईलने चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला होता, त्याप्रमाणे उद्या 3 जून 2025 रोजी अक्कलकुवा येथे चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून विरोध करणार आहोत, अशी तीव्र प्रतिक्रिया बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे.
भूमाफिया, आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, शिवसेनेचे विधान परिषद सदस्य, यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी बेकायदेशीर, अवैधरित्या काही ठिकाणी व्हाईटनर लावून हडप केलेल्या आहेत. त्या जमिनी आदिवासी मूळ मालकाला परत मिळाव्यात यासाठी आमचा आदिवासी संघटनांचा कायदेशीर लढा सुरू आहे.
चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी शहादा येथील त्यांचा शिवसेना शिंदे गटाच्या एका कार्यक्रमामध्ये जाहीररित्या आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत असा शब्दप्रयोग करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित करण्याचं, तुच्छ लेखण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे या भूमाफिया आदिवासी विरोधी चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विरोधामध्ये आदिवासी समाजात तीव्र संताप आहे, तीव्र राग आहे. या चंद्रकांत रघुवंशीवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून आम्ही आदिवासी संघटनांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे. या आदिवासी विरोधी जे वारंवार आदिवासींच्या आरक्षणाविरोधात बोलतात, आदिवासी लोकप्रतिनिधींना धमक्या देतात, अशा भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी विरोधामध्ये आम्ही शहादात आमच्या आदिवासी स्टाईलने चंद्रकांत रघुवंशीला काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध व्यक्त केला होता. आणि त्यावेळेस आम्ही चंद्रकांत रघुवंशीला एक चेतावणी दिली होती की चंद्रकांत रघुवंशी यांचे जिथे जिथे कार्यक्रम होतील तिथे तिथे आम्ही आदिवासी संघटना त्यांना काळे झेंडे दाखवून विरोध दर्शवणार आहोत. उद्या दिनांक 3 जून 2025 रोजी सोरापाडा अक्कलकुवा येथे शिवसेना शिंदे गटातर्फे भांडे संच वाटपचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये भूमाफिया, आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी येणार असल्याची खबर आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही या भूमाफियाचा काळे झेंडे दाखवून आमच्या आदिवासी स्टाईलने ज्या पद्धतीने शहादामध्ये आम्ही चंद्रकांत रघुवंशीचा काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला होता, त्याच पद्धतीने आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून निषेध करणार आहोत. या बाबतीत आम्ही माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे अक्कलकुवा यांना पत्र दिलेलं आहे. आम्ही या भांडे संच वाटप कार्यक्रमाला बिलकुल विरोध करत नाही. या कार्यक्रमाला जे आदिवासी आमदार माननीय आमशादादा पाडवी येणार आहेत, त्यांनाही आम्ही बिलकुल विरोध करत नाही. शिवसेनेचे जे कोणी आदिवासी पदाधिकारी येतील त्यांनाही बिलकुल विरोध करत नाही. परंतु ज्यांनी आमच्या आदिवासींच्या जमिनी लुटलेल्या आहेत त्यांचा आम्ही काळे झेंडे दाखवून विरोध करणार आहोत. चंद्रकांत रघुवंशी जिथं जिथं जातील, जिथं जिथं कार्यक्रमामध्ये येतील, तिथं तिथं आम्ही आदिवासी संघटना त्यांचा काळे झेंडे दाखवून विरोध करणार आहोत. आम्ही तर चंद्रकांत रघुवंशी यांना हे बोलतो की तुम्ही आमच्या आदिवासींना भांडे नका वाटू, तर तुम्ही आमच्या आदिवासींच्या ज्या जमिनी हडप केलेल्या आहेत त्या जमीन वाटपचा कार्यक्रम घ्या. आम्हाला आमच्या आदिवासींना जमिनी परत करण्याचा कार्यक्रम घ्या, असा तुम्हाला सल्ला आहे. म्हणून तुमचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करणार आहोत. चंद्रकांत रघुवंशी भूमाफिया चले जाओ. आदिवासींचा जमीन लुटेरा चंद्रकांत रघुवंशी चले जाओ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.